सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? आज आपण इकडे सुंदर असं साधं लॉंग मंगळसूत्र बनवूयात. ही इथे मी घेतली आहे अशी एक डाव आहे ही मोठ्या साईजची, आणि हे लाल रंगाचे मणी आहेत, पोवळ्याचे मणी. त्यानंतर हे गोल्डन रंगाचे सीड बीड आहेत, हे गोल्डन डिझायनर बीड्स आहेत, हे बघा अशा प्रकारचे. त्यानंतर हे इथे मंगळसूत्राचे काळे मणी आहेत. असा लॉक घेतला आहे, स्क्रू लॉक आहे, आणि त्यानंतर सुई आणि नायलॉनचा धागा आहे. आता इथे मी सुईमध्ये एकशे ऐंशी सेंटीमीटरचा धागा घेऊन तो डबल केला आहे. आता आपण इकडे एक हा काळा सीडबीड लावून घेऊयात. अशा प्रकारे घेऊन त्यातनं एक धागा काढायचा आहे अशा प्रकारे. आणि आता इथे आपल्याला एक गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे एक गाठ मारूया. हे बघा हा असा बनेल. आता हा लॉक घेऊन आपल्याला त्याला ओपन करायचा आहे. अशा प्रकारे त्याच्या एका बाजूमध्ये आपण सुई घालून घेऊया. हे बघा अशा प्रकारे लॉक आपल्याला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे घ्यायचा आहे. हे बघा आता इथे मी हे एक हा हे बघा एक काळा मणी आहे, एक गोल्डन मणी, एक काळा मणी, एक गोल्डन मणी, अशा प्रकारे हे काळा गोल्डन अशा प्रकारे हे सीड बीड्स लावून घेतले आहेत, ओवून घेतले आहेत. हे बघा एक काळा गोल्डन आहे आणि काळा, अशा प्रकारे हे ओवून घ्यायचे आहेत. हे इथे आपल्याला पन्नास काळे मणी आणि त्याचप्रमाणे त्याच्याबरोबर गोल्डन मणी असे ओवायचे आहेत.
हे बघा, हे अशा प्रकारे पन्नास काळे मणी आणि त्याच्यामध्ये असे गोल्डन मणी घातले आहेत. आता इथे एक हा गोल्डन डिझायनर मणी, हा पोवळ्याचा मणी किंवा लाल रंगाचा जो मणी आहे तो आणि गोल्डन मणी हे असे ओवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. हे बघा, असं दिसेल हे. आता इथे मी हे वीस काळे मणी घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये गोल्डन मणी अशा प्रकारे हे सीड बीड लावून घेतले आहेत. असे इथे आपल्याला हे ओवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. पुन्हा आपल्याला एक हा डिझायनर गोल्डन मणी, हा लाल रंगाचा मणी आणि पुन्हा एक गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पुन्हा हे वीस काळे सीड बीड्स आणि त्यामध्ये गोल्डन मणी असे ओवले आहेत. आता पुन्हा इथे मी एक गोल्डन, एक पोवळ्याचा मणी आणि एक गोल्डन मणी असं ओवून घेतलं आहे. हे बघा, हे तीन वेळा गोल्डन आणि पोवळे मणी ओवले आहेत. आणि आता पुन्हा वीस काळे मणी आणि त्यामध्ये गोल्डन मणी असे हे सीड बीड्स ओवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे बनवायचं आहे. आता आपल्याला एकच गोल्डन रंगाचा मणी ओवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा इथे आपण ओवून घेऊयात. असं हे बनेल. आता आपण ही डाव घ्यायची आहे आणि ह्याच्या ज्या कड्या आहेत हे बघा, ह्याच्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची आहे. ह्या एका कडीतून अशी सुई काढूया आणि इथे आपल्याला एक ते दोन वेळा गाठ मारायची आहे. हा बघा, हा असा लूप बनेल. यातून आपण पुन्हा सुई बाहेर काढायची आहे. हे अशा प्रकारे पुन्हा आपण एक गाठ मारायची आहे. हे बघा, अशी गाठ मारूया. अशा प्रकारे होईल हे. आणि आता आपण हा एक गोल्डन मणी लावला आहे, त्यातून ही सुई काढून घेऊयात. ही अशा प्रकारे ही सुई आपल्याला इथे काढून घ्यायची आहे.
हे बघा, या मण्यातून आपल्याला ही सुई पुन्हा काढायची आहे. अशा प्रकारे ही अशी. आता आपण एवढेच मणी असेच मणी इथे ओवायचे आहेत. हे बघा, या दोऱ्यामध्ये या प्रकारे ओवून घ्यायचे आहेत. हे वीस काळे मणी आणि त्याच्या सेंटरला गोल्डन सीड बीड्स लावायचे आहेत. त्यानंतर हे दोन गोल्डन आणि लाल रंगाचा मणी घालायचा आहे. पुन्हा आपल्याला वीस काळे मणी आणि त्याच्या सेंटरला गोल्डन मणी ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा गोल्डन मणी आणि पोवळ्याचा मणी असं लावायचं आहे. आता पुन्हा आपण वीस काळे मणी आणि त्याच्या सेंटरला गोल्डन रंगाचे सीडबीड ओवायचे आहेत. हा पुन्हा दोन गोल्डन आणि एक पोवळे मणी लावून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे लावायचं आहे. आणि आता शेवटी आपल्याला पन्नास काळे मणी आणि त्याच्या सेंटरला सीड बीड्स गोल्डन रंगाचे असं लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. हा इकडे जो लॉक आहे त्यातून आपण पुन्हा ही सुई आता काढायची आहे. अशा प्रकारे या लॉकमधून ही सुई काढायची आहे. हे बघा असं. आता ह्या दोन्ही धाग्याला आपल्याला चार ते पाच वेळा घट्ट गाठ मारून घ्यायची आहे. एकदम घट्ट अशी गाठ मारायची आहे. अशा प्रकारे गाठ मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचा धागा आपण कट करूया. हे बघा, असं आपण एक्स्ट्रा थ्रेड आहे तो कट करायचा आहे. अशा प्रकारे ही एक बाजू मंगळसूत्राची एक बाजूची लाईन बनली आहे. अशाच प्रकारे आपण ही दुसरी बाजू पण बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे सुंदर असं साधं आणि लांब मंगळसूत्र बनलं आहे. सोप्या पद्धतीने सुंदर आणि साधं मंगळसूत्र. याची जी लांबी आहे ती ही इथे हे बघा, ही एकोणचाळीस सेंटीमीटरची झाली आहे. तुम्हाला कमी पाहिजे असल्यास तुम्ही पाठचे काळे मणी कमी करू शकता. कशी वाटते आहे तुम्हाला ही सुंदर आणि सोपी साध्या मंगळसूत्राची डिझाईन? आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा.